नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा स्वागत आहे. सांगण्यामध्ये असा आनंद होतो की आता उद्याच्याला जागतिक महिला दिवस आहे. ह्या निमित्तानं काय ऑफर घेऊन यायची हा मी सगळ्यांनी विचार केला, पण सगळ्याच्या विचार विनिमय की लॉटचा माल आणायचा नाही, पण आपल्या दुकानातलाच माल आहे, छान आहे, तेच काढायचा आणि गिरायकाला फायदा द्यायचा. जे की आपला जे महिला वर्ग आहे इंस्टाग्रामचा, फेसबुकचा आणि युट्यूबचा, यांना आपल्या दुकानातल्या साड्या कमी रेंजमध्ये आपण अवेलेबल करून द्यायच्या. बाहेरचा आणायचा नाही, त्यात डॅमेज डिफेक्ट असू शकते, पण आपल्या इथल्याच आहे, भारीतल्या साड्या आहेत. अशाच एक तुम्हाला ऑफर घेऊन आलो, एक भन्नाट ऑफर असणार आहे, एकदम रिच, एक नंबर आणि मस्त ऑफर दिलेली आहे तुम्हाला सगळ्यांना. ही ऑफर असणार आहे उद्या आहे
शनिवार शनिवार
शनिवार, रविवार, सोमवारी आमचं दुकान बंद असतं, लक्षात घ्या. ही तुम्हाला आठ पंधरा तारखेपर्यंत लास्ट ऑफर असणार आहे, पंधरा तारखेपर्यंत लक्षात घ्या. उद्यापासून जागतिक महिला दिवस त्यापासून ते पंधरा तारखेपर्यंत ही ऑफर असणार आहे. ह्या ऑफरचा लाभ सगळ्यांनी घ्या, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण ह्या साड्या आपण पहिल्यांदा कमीत कमी सोळाशे ते पंचवीसशे रुपयाला विकल्या आहेत, लक्षात घ्यायचंय. ह्या साड्या पंचवीसशे ते सोळाशे रुपयाला विकल्या आहेत, पण हीच जोडी ऑफर घेऊन आलो आपण एकदम रिच मध्ये साड्या दाखवतो आणि परत एकदा तुम्हाला ऑफर सांगतो. हे बघा, ही साडी असणार आहे. आता ही आहे प्रॉपर जान्हवी कपूर साडी. सगळ्या गिरायकांना माहिती आहे, आपल्या इंस्टाग्रामचे जे जे फॉलो केलेले असतील त्यांनी ह्या साड्या कितीला घेऊन गेलेत काय नाही हे सगळं गिरायकाला माहिती आहे. पण हीच आपण जोडी ऑफर आणलेली आहे, जोडी ऑफर. ही जान्हवी कपूर आहे. आता बघा हे टिश्यू मध्ये रेखा साडी, सुंदर कलेक्शन आहे, एक नंबर कलेक्शन. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा, लक्षात घ्या. हा व्हिडिओ एवढा शेअर करायचा आहे की ही ऑफर तुम्हाला कुठेही नाही, कधीही नाही, आपल्या इथेही नसते. एक तुमचं तुमचा फायदा, एवढे दिवस आपला फायदा करून तुम्ही त्याला, पण महिला दिवसाच्या निमित्तानं आपण एक औचित्य साधून एक भरपूर गिरायकाला फायदा द्यायचा ह्या हिशोबाने आपण हे केलं. तर हे क्रश मटेरियल कमीत कमी पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये साडी ही क्रश. हे बघा ही साडी क्रश प्युअर टिश्यू असतं हे. हे बघा ही साडी एकदम लाईट वेट. आता हे बघा ही चंदेरी सेमी, ही पण साडी बघायची, खूप सुंदर साड्या आहेत. म्हणजे या साडीचा रेट सांगितलं तर तुम्ही म्हणणार वाव काय साड्या. ह्या साड्या तुम्हाला बसणार आहेत फक्त पंचवीसशे रुपयाला दोन. ह्या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्या. उद्या किती,
आठ.
आठ तारीख ते पंधरा तारखेपर्यंत, लक्षात घ्या, आठ ते पंधरा हे एवढे दिवसचा ऑफर असणार आहे. लिमिटेड स्टॉक आहे, हे आपल्या दुकानमधलं आहे, कुठून आपण बाहेरून आणलेलं नाहीये किंवा असा लॉटमध्ये उचललेला माल नाहीये, आपल्या शॉपमधला आहे. एक एक दोन दोन पीस राहिलेत. हे तुम्हाला सगळे सोळाशे ते पंचवीसशे रेंज असणार आहे. फक्त हे तुम्हाला पंचवीसशे मध्ये दोन बसणार आहे. साड्या बघा का, ह्या साड्या एक नंबर साड्या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे आणि ह्या साड्यासाठी नक्की शॉपला व्हिजिट करायचं आहे, कारण सुंदर साड्या आहेत. हे काय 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 आता ही Janhvi Kapoor crush with lace border वगैरे, ह्या साड्या सगळ्या पण पंधराशे सोळाशे ते पंचवीसशे रुपयाची रेंज असणार आहे ह्या साड्याची. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि लवकरात लवकर आठ तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत ही ऑफर असणार आहे. कमीत कमी पाचशे ते सातशे पीस आहे त्याच्यामध्ये. प्रत्येकाची डिझाईन वेगळी असणार आहे, लक्षात घ्या. आता हे टिश्यू काय बघा, हे किती सुंदर साडी आहे. अशा भरपूर कलेक्शन आहे. हे बघा, हे चंदेरी एक नंबर कलेक्शन आपण घेऊन आलो, जे की फायदा खरं तुमचा याच्यामध्ये, खरंच म्हणजे काही विषयच नाही फायद्याचा. आता बघा ही साडी क्रश टिश्यू विथ हे एक नंबर कलेक्शन. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायला, लक्षात घ्या, एवढा शेअर करायचं की हे बघा आता ही साड्या फक्त पंचवीसशे रुपयाला दोन. आठ तारीख पासून ते पंधरा तारखेपर्यंत ही ऑफर तुम्हाला असणार आहे. ह्या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्या, कारण ह्या आपल्या शॉपमधल्या साड्या आहेत. कुठलाही लॉटचा माल नाही, कुठं आपण हे केलेलं नाहीये, आपल्या दुकानातला आहे, सगळ्या भारीतल्या साड्या आहेत. फक्त हे महिला जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने ह्या औचित्य साधून आपण हा स्टॉक काढण्याचा प्रयत्न केलाय. सगळ्यांनी लाभ घ्या, सगळ्यांनी ह्या ऑफरला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, कारण हा स्टॉक परत येणार नाही, परत हे रेट नसणार आहेत, काही नाहीये. आठ पासून ते पंधरा तारखेपर्यंत फक्त सोमवारी दुकान आपलं बंद असतं. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि ह्या साड्या घेण्यासाठी नक्की शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ एवढा शेअर करायचा की सगळ्यांनी शेअर केल्याशिवाय दुकानमध्ये यायचं, लक्षात घ्या. ही ऑफर म्हणजे भरपूर पाचशे ते सातशे नग आहेत, लक्षात घ्या, पाचशे ते सातशे नग आहेत एवढे, it's okay, पण खूप सुंदर आहेत, सगळ्या भारी साड्या आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि नक्की शॉपला व्हिजिट करा. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक सगळ्यांना आपल्या इंस्टाग्रामच्या फॅमिली किंवा इंस्टाग्रामच्या बहिणीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्या लॉ ऑफरचा लाभ नक्की घ्या.